श्री स्वामी समर्थ. येत्या 24 जुलैला वार गुरुवार या दिवशी आलेला आहे वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग. या दिवशी आलेली आहे आषाढी अमावस्या, ज्याला दीप अमावस्या असे म्हणत असतो. त्याचबरोबर सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग आणि त्याचबरोबर शिववास योग. तर अतिशय प्रभावी अशा या योगांमध्ये आणि त्याचबरोबर दीप अमावस्येच्या दिवशी एक अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे घरातील सर्व वाईट दोष, दुःख, संकटे, अडचणी संपून जातील आणि मुलांची, घराची, पतीची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल, पैसाच पैसा येईल, दारिद्र्य संपून इच्छापूर्ती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी याच व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण तुम्हाला दिसत आहे त्यावरती क्लिक करा. संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. जर ती लिंक ओपन झाली नाही तर चॅनलवरती जा आणि चॅनलवरती जाऊन तिथे तुम्ही व्हिडिओ चेक केला तर लगेच तुम्हाला तो व्हिडिओ मिळेल. नक्की व्हिडिओ चेक करा. खूप प्रभावी अशा या योगामध्ये आपण हा उपाय हा करायलाच पाहिजे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.